नमस्कार. आता ऐश्वर्याचं लग्नाचा दिवस असतो. त्या दिवशी जानकीने तिचा मोबाईल आपल्या हातात घेतलेला असतो, जेणेकरून त्या गुंडाचा फोन आला तर तिला तिच्या आईचा पत्ता समजू शकतो. आणि अचानक त्या मास्क मॅनचा फोन येतो आणि जानकी त्याच्याशी बोलते, पण त्या माणसाला असं वाटतं की ऐश्वर्याच बोलते आणि तो पत्ता सांगून टाकतो. आता जानकी आणि ऋषिकेशला लताबाईंचा पत्ता सापडलेला असतो. इकडे ऐश्वर्याने लग्नाची सगळी तयारी केलेली असते. सर्वजण लग्नासाठी तयार असतात. नानांनी अंतरपाट धरलेला असतो आणि मंगलाष्टका चालू होतात. आता मंगलाष्टका संपल्यावर नाना अंतरपाट खाली करतात आणि ऐश्वर्या आनंदाने ऋषिकेशच्या गळ्यात हार घालायला जाणार, तो समोर सारंग उभा असतो. हातात माळ घेतलेला सारंग बघून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ती जोरात ओरडते, सारंग, सारंग तू? तुम्ही सारंग जिवंत आहात का? मलाच दिसताय तुम्ही फक्त, का इथे उभे असलेल्या सगळ्यांना सारंग दिसतायत? तेव्हा जानकी टाळ्या वाजवत पुढे येते आणि म्हणते, तुला एकटीला नाही तर आम्हाला सगळ्यांना सारंग दिसत आहेत, कारण सारंग भाऊजी जिवंत आहेत. आता ते ऐकून ऐश्वर्याच्या तर तोंडचं पाणीच पळतं. ऐश्वर्याला काय करावं काय बोलावं ते सुचत नसतं. ऐश्वर्याच्या हातातला हार खाली पडतो. सारंग अंतरपाट हार सगळं फेकून देतो आणि ऐश्वर्याच्या समोर उभा राहतो आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली तुला असं वागताना? अगं मी गेलो म्हणून लगेच माझ्या भावाशी लग्नाला तू तयार झालीस. माझ्या भावाचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्याला एक मुलगी आहे, तरीसुद्धा तू त्याच्याशी लग्न करायला तयार झालीस. कशी नालायक बाई आहेस ग तू, लाज नाही वाटत तुला? आणि आता तुझी लायकी इथे नाही तर तुझी लायकी तिथे पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये राहण्याची आहे. तू तिथेच सड, कारण तुला आता कोणीही तिथून सोडवणार नाही. मी अशी काही सेटिंग लावून आलो आहे की तुला कधी म्हणजे कधीच तू तिथून सुटू शकत नाही. तुला आता जन्माची अद्दल घडणार आहे. तुझ्या पापाचा घडा भरला आहे आता ऐश्वर्या. आता ऐश्वर्या खूपच घाबरते. जानकी पुढे येते आणि म्हणते, बघितलंस ऐश्वर्या, शेवटी खोट्याचं खोटं झालं. काय करत होतीस ग तू? माझ्या नवऱ्याशी लग्न करायला तयार झालेलीस. अगं स्वतःच्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केलास, कधी तुझ्या स्वतःच्या नवऱ्यावर तू प्रेम केलंच नाहीस. या प्रॉपर्टीसाठी, या घरासाठी तू काय काय नाही केलंस. या घरात चोरी करायला लावलीस सारंग भाऊजींना, आम्हाला सगळ्यांना मारण्याचा प्रयत्न केलास. आता तुझी यातून सुटका नाही. आता सारंग म्हणतो, हिला शिक्षा मीच देणार. आणि सारंग ऐश्वर्याला फरफटत घेऊन पोलीस स्टेशनला जातो. ऐश्वर्या सारंगचे पाय धरत असते, प्लीज सारंग असं करू नका, सारंग माझं चुकलं. पण सारंग काही ऐकायला तयार नसतो. आजी पुढे येते आणि म्हणते, सारंग असं करू नकोस, एकदा तिला माफ कर, तिचं ऐकून घे. सारंग आजीवर ओरडतो, आजीला ढकलून देतो, आजी हो बाजूला. आजी तू प्रत्येक वेळी या नालायक बाईची मदत केलीस, तिची साथ दिलीस, काही गरज नव्हती तुला असं करायची.
आता कोणीही मध्ये पडणार नाही आणि सारंग ऐश्वर्याला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.